श्रीजया चव्हाण यांनी सुरू केलेल्या युवा उमेद उपक्रमाचे फेसबुक पेज व इंस्टाग्रामचा सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चव्हाण मेमोरियल नांदेड येथे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते व खासदार अशोकराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली शुभारंभ करण्यात आला या युवा उमेद पेजवर युवकांना असणारे रोजगार संदर्भातील प्रश्नांची माहिती असेल तसेच नवीन नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातील या युवा उमेद उपक्रमाचे फेसबुक पेज व इंस्टाग्रामचा शुभारंभ कार्यक्रमावेळी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत पोलीस अधीक्षक अविनाश कुमार नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवाल खासदार अभिजित गोपछडे व अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते हम भारत की महिला है हमने इतनी शक्ति है कि पूरब के सूरज को पश्चिम में मिला देंगे अगर रास्ते में समंदर भी आया तो उसे भी जलाकर राख कर देंगे वेड़ महत्व कहते माला व्यासपीठा उपस्थित सर्वच मान्यवर आदरणीय व्यासपीठ तरी माला अपले नवीन पालकमंत्री साहेब अतुल सावेजी आपले माननीय खासदार अशोकराव चव्हाणजी गोपछडेजी कोडगेजी डीपी सावंतजी अमरनाथ जी आणि त्याच्यानंतर माननीय व्यासपीठ आपले सगळे नांदेड जिल्ह्याचे अधिकारी आणि इकडे उपस्थित सगळेच टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ पालक स्टुडंट आज आपण ह्याच्या अगोदर अवॉर्ड फंक्शन होता आपलं आपण सगळे इकडे ना काय अचीव केल्यामुळे इकडे आलेलो आहोत त्यामुळे आपल्या सर्वांचे अभिनंदन करते आणि ह्या गोष्टी आपण आज इकडे का जमा आहोत ह्याच्याबद्दल दोन शब्द बोलतो भोकर हा मतदारसंघ आमच्या कुटुंबासारखं झालेला आहे भोकर मतदारसंघात नानांपासून वडिलांपासून आईपासून ते आज माझ्यापर्यंत आमच्या कुटुंबांनी भोकर मतदारसंघाला आपलं कुटुंबच समजलेलं आहे आणि त्यामुळे आज जेव्हा एक तरुण या कुटुंबात सहभाग झालेला आहे तर मला असं वाटतं माझं पहिलं पाऊल मी तरुणांसाठी मांडलं पाहिजे आणि पुढे माझं पाऊल तरुणांसाठी जायला पाहिजे त्यामुळे आम्ही असा एक उपक्रम विचार केला की आम्ही युवा उमेदवारनं एक पेज उघडूया सोशल मीडियावर आपले बरेच तरुण सोशल मीडियावर असतात आणि सकाळी डोळे उघडले उघडले आपल्या फोनवर आपलं सोशल मीडिया अकाउंट चालू होतात पहिलेचे पहिलेचं काळ न्यूजपेपर उघडायचे आता आम्ही डायरेक्ट सोशल मीडिया उघडतो त्यामुळे ह्या प्लॅटफॉर्मवर आम्ही असं विचार केला की युवकांचे जे प्रश्न असतात मतदारसंघात प्रचाराच्या वेळेस जेव्हा दौरा झाला तेव्हा युवकांचे प्रश्न होते आम्हाला रोजगारची संधी कशी उपलब्ध होईल आम्हाला लवकरात लवकर कनेक्टिव्हिटी कशी भेटेल आमच्यात आणि रोजगारामध्ये किंवा आमच्यात आणि करिअर गायडन्स मध्ये ह्या सगळ्या गोष्टीत काय एक लिंक आम्ही तयार करून देऊ शकतो त्यामुळे आम्ही असा एक उपक्रम विचार केलाय त्याचा अर्थच म्हणजे युवा उमेद आम्ही एक उमेद द्यायला प्रयत्न करतोय आपल्या युवकांना भोकर मतदारसंघाच्या युवकांना नक्कीच त्याच्यापुढे नांदेड जिल्ह्याच्या पूर्णपण आम्ही प्रयत्न करू की सगळ्यांना आपण ही ऑपॉर्च्युनिटी प्रेझेंट करूया ह्याच्या अंतर्गत आम्ही लोकांना प्रशिक्षण देणार माहिती देणार मार्गदर्शन देणार आणि वर्षभर वेगळे कार्यक्रम आयोजित करणार आहोत सगळ्यात पहिलं पाऊल आम्ही प्रचाराच्या वेळेस आचारसंहिताच्या अगोदर एक आम्ही प्रोग्राम घेतलेला जिकडे आम्हाला मला कळालं की आमच्या मतदारसंघात बरेच असे स्टुडंट्स आहेत ज्यांना मध्ये जॉईन व्हायची त्यांची एक इंटरेस्ट उद्भवली त्यामुळे आर्मीला जॉईन करायला आपल्याला काय काय एक्झाम्स द्यावं लागतात किंवा काय काय शिकावं लागतात फिजिकल फिटनेस काय असतं आणि एक्झाम्स काय असतात त्याच्यावर आम्ही एक छान एक प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आणि त्याच्यानंतर आचारसंहिता लागल्यामुळे आम्हाला पेज उघडता आलं नाही आणि आज आपल्याला सुंदर एक दिवस असा मिळालेला आहे सर्वांना प्रजासत्ताक दिनाचे खूप शुभेच्छा देते आणि आजच्या शुभ दिवशी आपल्याबरोबर पालकमंत्री साहेब आणि मंचावर सगळे जे ज्येष्ठ आहेत त्यांच्यासोबत आपण हा पेजचं लॉन्चिंग करूया आणि लॉन्च झाल्यानंतर लवकरच बावीस फेब्रुवारीला आपला रोजगार मेळावा जे घेणार आहोत त्याची सुद्धा लॉन्चिंग आणि डेट आज डिक्लेअर करूया त्यामुळे